नमस्कार, Pariraj Kitchen मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. उपवास स्पेशल रेसिपींमध्ये आज आपण इथे बनवली आहे अतिशय चटपटीत आणि झणझणीत अशी बटाट्याची उपवासाची पातळ भाजी. ही उपवासाची बटाट्याची रस्सा भाजी तुम्ही वरईचा भात किंवा उपवासाची भाकरी किंवा उपवासाच्या कोणत्याही पदार्थाबरोबर खाऊ शकता. अगदी नेहमीच्या साध्या खिचडीवरही तुम्ही ही रस्सा भाजी खाऊ शकता. अतिशय चटकदार अशी लागते आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही. अगदी दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. ही भाजी बनवण्यासाठी इथे आपण एक बटाटा उकडून बारीक फोडी करून घेतला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. इथे आपण प्रथम हिरव्या मिरचीचे छोटे तुकडे करून घेऊया आणि थोड्याशा तेलावर छान खरपूस असे भाजून घेऊया. या प्रकारे मिरची भाजून घेतल्यामुळे पोटालाही भाजत नाही आणि आमटीची चवही अतिशय छान लागते. इथे आपण या रस्सा भाजीसाठी कोथिंबीर आणि जिरे वापरले आहेत. तुमच्याकडे खात नसतील तर नाही वापरले तरीही चालेल. या पद्धतीने आपल्याला मिरची छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि आपण शेंगदाणे घेतलेत तेही याच्यामध्ये घालून घ्यायचेत, परंतु आपल्याला हे शेंगदाणे जास्त भाजायचे नाही आहेत. गॅस बंद करून एक मिनिटभर फक्त तेलात हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे मिक्सरवर एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपण शेंगदाणे जास्त भाजले नाही आहेत, कच्चेच ठेवलेत, कारण कच्च्या शेंगदाण्यामुळेच या भाजीला अतिशय छान चव येते. आपल्याला ही मिरची आणि शेंगदाणे एकत्र पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि मिरचीची या पद्धतीने आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. फोडणीसाठी इथे एका पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तूप घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून तडतडू द्यायचे आहेत आणि नंतर उकडलेला बटाटा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि दोन ते तीन मिनिट तेलावर मंद आचेवर आपल्याला हे चांगलं एकत्र खरपूस परतून घ्यायचं आहे. इथे आपण उकडलेला बटाटा घेतला आहे. उकडलेला बटाटा नसेल तर कच्चा बटाटा बारीक फोडी करूनही तुम्ही घेऊ शकता, परंतु हा उकडलेला बटाटा आपण तेलात छान परतून घेतल्यानंतरही भाजीची चव अजूनच वाढते. एक चार ते पाच मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला कोथिंबीर आणि बटाटा छान एकत्र परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जे शेंगदाणे आणि मिरची वाटली आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणीही घालायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ किंवा घट्ट भाजी हवी आहे त्या प्रमाणात इथे पाणी घालायचं आहे. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला ही भाजी उकळू द्यायची आहे. ही भाजी जर वरईच्या भाताबरोबर खायची असेल तर थोडीशी पातळ बनवली तर छान लागते. भाजी उकळल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर घालायची आहे. इथे साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल.
इथे आपण कच्चे शेंगदाणे वापरले आहेत, त्यामुळे भाजीला फेस येऊन भाजी उतू जाते, त्यामुळे आपल्याला ती मंद आचेवरच उकळायची आहे. अशा प्रकारे आपली अतिशय झटपट बनणारी आणि अतिशय चटपटीत झणझणीत अशी उपवासाची बटाट्याची रस्सा भाजी किंवा पातळ भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.